पण येसूचं कान नाही तुटलं, पण गाडीचं कान तुटलं. आणि मोये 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 मोये, हे काय आहे? ए, माझे लालपरी घेऊन जा गाईच, एक राऊंड मार ग. चल ए, थांब, थांब, थांब. पुढे माझी गाडी बेकार. ये बघा, ही निवड मला भिजवायला चालवले. थोडीशी फुगले, एक चिंटू मिंटू अशी होती, थोडीशी हाईट वाटते. बाळा बाळा किती गोड आहेस रे तू. आमची छोटू. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईस फायनली आपले आता पाच गुरुवार कंप्लीट झाले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला समजेल, आज समजेल आपल्याला मटन मच्छी आपण कधी खायला स्टार्ट करू ते. आणि खरंच जबरदस्त पाच गुरुवार गेले माझे, असं मटन मच्छी खाण्याची इच्छा सुद्धा ना झाली. रोज मटन मच्छी खाणारा मी पोरगा, आणि खरंच आठवण सुद्धा आली नाही मटन मच्छीची. तर खरंच खूप बरा वाटला मला, म्हणजे पाच गुरुवार केले तर. आणि चला आता मी माझ्या एका मित्राला घेतोय आपल्या गाडीमध्ये, आम्ही दोघं सोबतच जातो, ते तुम्हाला दाखवतो. कारण की दर गुरुवारी मी ब्लॉग बनवतच नाही, कारण की वेळच भेटत नाही ब्लॉग बनवायला. तर कारण की का आज ब्लॉग टाकला नाही मी, तर उद्या मला काहीही करून टाकायला लागेल ब्लॉग. जर ब्लॉग नाही टाकला ना तर थोडा आपला यूट्यूब चॅनल थोडासा मार्क होतो, म्हणजे थोडा मायनसमध्ये जातो आपला यूट्यूब चॅनल. तर गाईज तुमच्यावरती, तुम्ही खूप सारं प्रेम द्या, तुम्ही खूप सारा सपोर्ट करा, तुम्ही ब्लॉग बघत राहा. जर तुम्ही ब्लॉग बघत राहा तर आपला यूट्यूब चॅनल प्लसमध्ये जाईल. तर चला गाईज माझ्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू. गाईज आता आपला मित्र आलेला आहे Guddu. Guddu good morning.
Good morning guys.
तर चला जायचं का फिरायला जाऊ,
चला जाऊया आज फिरायला, आपण मस्तपैकी. क्लायमेट पण एकदम ऑसम आहे सकाळ.
थोडासा फोटो वगैरे काढू. तुम्ही घेतलं नवीन कपडे, मी घेतलं जुनं.
ओके. अरे नाही, नवीन कपडे नाही, पण जुनेच आहेत.
हा ना. तर चला गाईस जाऊ आपण आता फिरायला. गुड्डू मी आम्ही चाललोय फिरायला. तर चला कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये. चाललोय फिरायला, पण आता बघा इथे रस्त्यामध्ये आम्हाला कोण भेटल्यात. ए काकू इकडे. काकू गुड मॉर्निंग. कोण आहे रे ही? पिवला बेडूक.
भावासारखा बहीण.
पण बघ पिवला बेडूक एकदम ड्रेसिंग वगैरे मस्त मारून आले रे. चालले कुठे तू?
भावासारखी.
चालले कुठे तू? हा धबधब्याला पाकिट बिकीट घेऊन. त्याच्यामध्ये खरं करता लिपस्टिक फाउंडेशन किती आहे काकू?
एकच आहे, एकच आहे, एकच आहे.
हा हा कुठे शॉपिंगला चालले?
दादा किती?
तिकडे शॉपिंग. तर चला गाईस, भरपूर दिवसानंतर आता येशू भेटले, काकू भेटलेली आहे आणि आम्ही चाललो आता फिरायला. चला गाईस, आता आम्ही इकडे कोथमीरच्या वड्या खातो, पण वड्या खाता खाता बाईने नुसतं काळ्या मस्त केल्या.
काय केलंय?
काळ्या मस्त तेलामध्ये करपवल्यात त्या.
गरम गरम आहे.
हा गरम आहेत हो, गरमच आहे. कोथिंबीर वडी आहे, मला वाटलं आलू वडी आहे. टेस्टी म्हणजे मागे मी एक पीस खालता तर मला आवडला, तर त्याच्या मुला मी परत आज मला वडापाव नंतर खाऊ, पण कोथिंबीर वडील जाऊ जास्त खाऊ ना रे गुड्डू. गुड्डूला माहिती आहे सगळा टेस्ट कशी काय आहे. आणि ताजं ताजं गरम पाव, गरम गरम वडापाव आले बघ आपल्यासाठी.
वरचा कवर जास्त करपवलं नाही.
हम्म कवड करपवली त्याला सांग ना दुसरा प्लेट बरं करपू नको. येशू काय घालता तुम्ही
सकाळी
सकाळी? नाही रे, खालीला काय तू एवढी गाल बिल तुझं वरती येईल तर.
आता
काकू दवाखान्याचा का कुठली प्रोटीन लावलेली?
दवाखान्याचं नाही नाही ग्लुकोज
हो जे हो हो हो.
चीज बर्गर पास्ता
पास्ता छी, त्या कसा असतं किडी किडी
चांगला होता.
<laughs> छी किडी किडी असतं ना त्याच्यामध्ये ना रे.
ते खाऊन खाऊन जाळी
पास्ता बोलतो पट्ट. ए आई वडापाव खायला भाई लोकांनी दहा दहा रुपये काढून वडापाव खाल्लं. <laughs> क्वांटिटी काढत होते का ते? <laughs> गुड्डू एकटाच हसत होता, पण याला लक्ष झाले. अरे यांचा बघ बोलतो कसं चालले, <laughs> याला माहित. चला गाईच, आता आम्ही बसलो इथे मॅगडी मध्ये. काकू किती आहेत?
दोन
दोन आहेत. <laughs> पण हिला तुम्ही खायला काय दिलं जाते तरी सांगा आम्हाला.
काहीच नाही खात.
हा काय?
Pizza burger, pizza burger, pasta, cheese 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 cheese.
हा बस हे बघ रे, तू पण चीज चीज बर्गर खाय होत खाय रोज
तुला काय फरक वाटतोय वर?
नको.
नको.
तो नाही खाऊन पण मस्त दिसतो.
हा याशू नका देते का मला? तुझी डुप्लिकेट आहेत.
असतो
सांग एक तरी ओरिजिनल आहे का तुझा?
तुमचा आहे ना?
हे बघ जसे काय ते हे ओरिजिनल ओरिजिनल.
तुला कसं वाटतंय यशूला एक वर्षानंतर भेट? किती टायमानंतर भेटलो त्याच्या?
एक वर्षानंतर, एक वर्षानंतर भेट झाली आमची.
काय बदल झाला?
काय बदल झाली?
काय फरक वाटते?
थोडीशी फुगले, एक चिंटू मिंटू अशी होती, थोडीशी हाईट वाटते. बाळा बाळा किती गोड आहेस रे तू.
यांची छोटू.
आमची छोटू इकडे अजून का
हा. छोटू ऐकून
अजून? अरे रे किती गोड झाली तू. इकडे अगं काळजी घेऊ नको. हा काळजी घेऊ नको. काळजी घेऊ. अरे माझं नाही, समजने वालों के इशारा कमी. बाळा काळजी घेऊ नको. हा हा तुला किती वेळा मी सांगितलंय, मी आहे ना इथेशी, मग मी असताना टेन्शन घ्यायचं नाही.
मी आहे.
हा, मंडळी हे कसला पान आहे इथे आईस्क्रीम. मला तर वाटतं हे आहे ना ते आपण ते दारीला बोलतो का, दारीला दारी करण्यासाठी फॉर्म काय बोलतात त्याला? हा फॉर्म. हा तर ते तसंच वाटतं मला. आणि चला आता ऑर्डर आलेली आहे. आता चटणी आता येशूनी येशूनी घेतले तर चटणी.
थांब ना, एक वेगळं एकाच्यातच टाकू का दोन्ही?
हा येशूनी घेतले तर चटणी भाकर कालवायला.
है ना?
कालव कालव कालव. हा चला.
माझी फेवरेट चटणी भाकर आहे.
हा फेवरेट फेवरेट जे आता जोर आवरी.
वा.
जे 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 बाबा दोन पाकिट टाकले ना तिने. काय झालं म्हणजे आता बघ, आता कवल बघा.
मग काय झालं? लय भारी लागतं.
एक काम कर ना, ये हे चटणीचा सॉस पण टाक ना त्याच्यात.
किती दिले? नाही, दोन पॅकेट दिलत ना त्यांनी.
नाही एकच एकच
ए, आपण दोन घेतले तर दोन द्यायला.
पेरी पेरी एकच
तू पिरी पिरी एकच.
हे काय दोन होते?
हा
दोन होते.
दोन नील केलेत आपण, पेरी पेरी एकच आहे.
हा त्याला आता भूक लागलेली आहे. आता आम्ही खाऊन घेत आहोत आणि मग हा हा तर चला गाईच मस्त आता आपण खाऊ आणि मग घरी जाऊ.
सगळ्यात जास्त गाजर आणि गोष्ट.
आता आम्ही आलेलो आहे फिरून आणि फायनली एक वर्षानंतर आमची भेट झालेली आहे. तरी मला भावातला काही आणला नाही तिने. का पैसे देते मला? दे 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 ना. अरे बापरे, बहिणीच मला पैसे देते गाईच.
एवढा फिरायला नेला पण कुठेच नेला नाही. बघू शकता ब्लॉग मध्ये कुठेच नेला नाही. गाडी फिरवलं.
फक्त गाडी फिरायचा होता आज, समजला? हा तर चला गाईच आता आम्ही पोहोचलेलो आहे. बघू आता
माझ्या गाडी जवळ, लॅम्बोर्गिनी जवळ.
आता यो ब्लॉग पडल्यावर किती जणांचे चालत, किती जणांचे चालेल? हा सर, स्वामी कालन सॅमीचा स्वामी बनवला.
सौमी कालन, सौमी कालन
ए येशू आता किती जणांचे चालेल?
जाणाऱ्यांची
सांग भलं गाईस.
सांग मला.
देवीच आहे ना.
हे बघा, पण येसूचं कान नाही तुटलं, पण गाडीचं कान तुटलं. आणि मोये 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 मोये, हे काय आहे? ए, मोये मोये, थांब ना, मोये मोये. अरे कवा येतले? अरे बाबा, थ्री स्टारची पोरगी गाईची, तुम्ही बघू शकता.
काय?
थ्री स्टारची पोरगी आहे, पोलिसांचा सिम्बॉल लावून आले गाईच. इथे मानपड्याला आपले साहेब असतात. गाई, ही पोरीचा चेहरा लक्षात ठेवा, तुम्ही माझे ब्लॉग बघतातच. हिने इथे सिम्बॉल लावले, हिला पकडा तुम्ही. आणि हिच्याकडे लायसन पण नाही, पाच हजाराचा फाईन मारा.
हिलाच पकडा. आहे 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 लायसन घरी आहे.
दाखव. हा गाडी इथं, लायसन घरी, यो कुठला रूल आहे रे?
आपण स्ट्रॉंग आहे, आपल्याला लायसनची गरज नाही.
हा बडा पिवला बेरूक घालून आले आज. <laughs>
भावासारखं रंगी बिरंगी.
दोघं भाऊ बहीण मॅचिंग झालेले.
चालेल चालेल. मी काय बोलतो, ए चितूर आलता का तुला भेटायला?
चाललो आता आम्ही आमच्या चाललो आता आम्ही आमच्या घरला.
घरला जायचा का?
एटीएम खुललाय.
हो रे. <laughs> तर चला गाईस, आता आम्ही चाललो. काकू चला, Bye bye.
मस्त वाटलं. Bye bye.
आणि ए
ये कधी रविवारी येणार आहेस ना?
कसं वाटतंय?
हा अजून <laughs> घासली नाही रे.
घासणी आहे, घासणी आहे.
ए ते बोलत, अरे अरे बाबू, काळजी घे स्वतःची.
बाबू.
चल बाय.
बाय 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 आम्ही बाय.
हा
रविवारी.
रविवारी ये.
रविवारी येऊ काय आहे का?
हा, आता तुला चिकन नाही खायचं, पनीरची भाजी दे.
मलंगगड.
हा हा मलंगगडला जाऊ चल आपण. हा आता मी पण जातो आपल्या लालपरीमध्ये. गुड्डू पण कंटाळला ना बिचारा, बाहेर आले. बघू चालून दाखव, एक राऊंड मारून दाखव. गोल फिरो गोल फिरो गोल, <laughs> ए गोल फिरो गाडी गोल फिरो.
नको मला डबल काम.
काकू तुम्ही बसता का मी बसू?
मी जाते तुझी लाल परी घेऊन.
माझे लालपरी घेऊन जा गाईच. एक राऊंड मार ग. चल. ए, थांब, थांब, थांब. पुढे माझी गाडी. <laughs> बेकार आहे बेकार आहे, मी नाही येणार तुझ्या बरोबर, तू जा घरा. काकूला असती ना एकच काकू आहे, तुला नवरा भेटल. <laughs>
नवरा कशाला? मी मेली तर कोणला भेटल?
हा आम्ही भाड्याने आणू
मी मेली तर कोणला भेटल?
मग मारे
ना रे गुड्डू.
काय बोलायचं आता, एवढं लवकर मरून कसं व्हायचं?
मग
काय?
भाई त्या झाला, पण काय करणार, जाऊ द्या. चला मंडळी, हो भर ना.
पेट्रोल भरू. एकच काढली.
अरे जा, हिला हिला का
पैसे द्या, पैसे. या बसा बसा, चला बसा बसा बसा, लवकर बसा.
पैसे कुठे आले रे?
बसा लवकर,
जा पेट्रोल भरून ये जा.
बसा लवकर.
अरे गाडी चालू आहे. हे बघा, ही निवड मला भिजवायला चालवलंय. पाऊस आलेला आहे जोरात आणि आता ते असती ते बाई. आणि इकडे बघा कवरे पास, बाबा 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 आवडे पास नको मारू. इकडे बघ, आम्ही गाडीवर चालल्या पेट्रोल भरायला, शंभर रुपये दिल्या पेट्रोल भरायला.
अजून द्यायचेत, अजून द्यायचेत.
अजून कसलं द्यायचं? बस झालं बाई, शंभर रुपये खुश राहायचा माणसाने. पॅन बिन भिजा माझी. ही बघा पेट्रोल पंपावर पोहोचलो आम्ही.
यो
यो आणि फायनली आम्ही एक वर्षानंतर भेटलोय. आणि बघा आज बहिणीचनी मला डायरेक्ट स्कूटी बसून आणला फायनली ना.
फायनली. आता आता लवकरच कार मध्ये मी चालवेल,
ते चा- क- क- कार चालवायचे ईशा चालत जा, इथून चालत जा.
मी चालवेल. पैसे कुठे?
ठीक आहे तिथं नत याच्यान ठेवल्या बघ. चांगला चोर किस्सा आणले रे तुम्ही. हा
माझा फोन पण राहिला.
गाईस, तुम्ही बघितला का बहीण भावाचा प्रेम कसा असतं? आज आम्ही एवढ्या वर्षातून भेटलोय आणि
शंभर रुपये दिला, एवढा प्रेम असत पेट्रोल भरायला.
बघ शंभर रुपये दिले आणि ऍक्च्युली माझे किचन सुट्ट होत <laughs> म्हणून देऊन टाकलं. जाऊ दे ना तर लरलीस ती फुकट घरा जाऊ. कशी लरलीस ती माहिती आहे का? <laughs> तो मामा बी असतो बघ. मामा या, जय सद्गुरू, जय सद्गुरू. मामा बैठकीला जात म्हणून बोललो जय सद्गुरू. सांग भल. ये शंभरचा पेट्रोल टाका काका हिच्या गाडीमध्ये.
शंभरचा टाका, शंभर. बोलत नाही बोला.
हा अरे ब्लॉग चालू आहे. <laughs> आमचे रोजचे असेच ब्लॉग असतात, मजा मस्ती आम्ही करतोय फुल.
हा शंभर.
थांब ना लागायचे माझ्या मोबाईलला आग बीग. <laughs> तर चला गाईज, ही इथली नांदिवलीचीच आहे गवली. आता रस्त्यामध्ये हिला आणली इथे पेट्रोल भरायला. चल बरं. <laughs> नाही काका इथे भेटली, माझी गाडीची चावी घेतले. बोलतो नाही गाडीवरच बसा तुम्ही, बरोबर ना?
मग बहिणीचं तेच असतं, असंच करतात भाऊ लोक.
हा चला मग, चल लवकर.
पण बहीण एकदाच काढते की नाही?
काय काय काय?
भाऊ नेहमी करतो पण बहीण एकदाच काढते.
हा चला चला, गाडी वलवा आपली. हा हा मग ते मागाशी लढलो ना. हा डबल सीट.
चला बघूया.
इथे बघ, इथे बघ, आई इथे बघ ना. अरे खड्डा बिड्डा असेल टचशील खड्डा नाही. आवडे पाण्याच्या चालवले गाडी. तर गाई अरे ब्लॉग तर काहीच झाला नव्हता, पण जसं आम्ही गाडीतून उतरलो ना तशी ब्लॉकला मजा आली, तशी ब्लॉकला मजा. आता या आउट रस्त्यांच्या चालली आता. आता गाई आता कशी चालवील बघू थांबा. आता कोणला कोणला ठोकतो ही बघू. तेव्हा कवऱ्या गाडी आल्या. ये साईड
चला बघूया.
अरे बाबा बाबा, इकडे बघा. तर गाईज, खरंच एक वर्षानंतर भेटलो आम्ही, पण लय मजा मस्ती केली, खरंच मजा आली. हे बघा, इथे आपली लालपरी आहे, इथे आपली काकू आहे. तर चलो छोटू, मजा आली, मजा आली.
कशी मज्जा आली?
बाय. अपन जाएंगे, मैं स्कूटी लेके तेरी मलंगगढ़ जाते हैं. चल बाय. और फोटो अच्छा ऐसा ड्रेस पहन क्या, एकदम नाइस. हा काकू काय?
मम्मी गप्पा मारते.
तर चला, आम्ही पण निघतो. छोटू मेरा छोटू ये, बाय बाय. और मजा मस्ती करते रहने का. अभी रील बनाने का चालू करेंगे, मग मिलियन मिलियन लाईक खाएंगे अपन. माहित है ना, पहिले हरका धमाका. हा फायर फायर हूं मैं बाबा. कॉलर टाईट केली हा आजपासून.
आता बघ.
बहिणीची कॉलर टाईट झाली, विषय संपला. <laughs> काकू बरं, मिलियन मिलियन लाईक खाईल, कॉलर टाईट करायला लागली. <laughs> तर चला गाईज, आम्ही जातो.
चल.
बिचारा गुड्डूला जायचा जिमला. हा चला काकू.
ये रविवारी ये.
हो हो. तर चला गाईज, पाऊस पण आलेला आहे भरपूर. हो येतो. हा चला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.